नमस्कार मित्रांनो, साई श्रद्धा मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही अंजली ऑफिसमध्ये आलेली असते. तेवढ्यात तिथे आपली ईश्वरी येते. ईश्वरी ह्या अंजलीला बघून खूपच खुश होते आणि बोलते की ताई चला आपण कॉफी प्यायला जाऊयात. तर आता इकडे अंजली बोलते की जाऊयात चल आपण. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की मला अगोदर काम करून दे ऑफिसचं पूर्ण. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की सर सर्व काही काम माझं पूर्ण आहे, परंतु मी ताईंना कॉफी पिऊन घेऊन येते, मग तुमचं काम करते. असं म्हणत आता ईश्वरी अंजलीला घेऊन तिकडे कॉफी पिण्यासाठी कॅन्टीनला घेऊन जाते. अर्णव विचार करू लागतो की ही मुलगी थोडी वेगळीच आहे. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंजली आणि ईश्वरी कॉफी पिण्यासाठी येऊन बसतात. तर ईश्वरी ही अंजलीला विचारते की ताई तुम्ही इकडे कशा? तर अंजली बोलते की अगं इथे जवळच एक गणपतीचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी आले होते मी, असं पण इकडे ही अंजली आता ईश्वरीला सांगते. तर आता इकडे अंजली बोलते की अगं आता गणेश जयंती येणार आहे आणि माझ्यासाठी ही गणेश जयंती खूप स्पेशल असणार आहे. माझ्या अर्णवला काही याचा फरक पडत नाही आहे. तेवढ्यात ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की आईच एक नंबरचा खडूस तो, त्याला काय फरक पडणार. तेवढ्यामध्ये आता अंजली या आपल्या ईश्वरीला सांगते की माझी माझ्या या गणपतीवर खूप श्रद्धा आहे, त्यामुळे मी इथे गणपतीसाठी दर्शनाला आले, म्हटलं चला ऑफिसमध्ये पण जाऊन यावं म्हणून इकडे आले. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की माझी पण गणूबापावर खूप श्रद्धा आहे. तेवढे तर तिथे लावण्य येते आणि लावण्य त्या दोघींमधील बोलणं ऐकते. आता दोघी एकमेकींशी बोलत असतात. त्यावेळेस इकडे आपली ही ईश्वरी जे लगेच बोलते की आपल्या ऑफिसमध्ये जर ही गणेश जयंती होणारी येणारी साजरी झाली तर किती छान बढिया होईल ना, असे पण ईश्वरी जेव्हा अंजलीला सांगते तर अंजली बोलते की मला एक म्हणायचं, अगं तुझं म्हणणं मला पटतंय, परंतु अर्णवने त्यासाठी परमिशन दिली पाहिजे ना, असं पण इकडे आता अंजली ह्या ईश्वरीला बोलते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की आपण काढू परमिशन. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही ईश्वरी असते ती पुढे नेमकं काय प्लॅनिंग करायचं हे सर्व आता अंजलीला खूप खुश होऊन सांगत असते. तर लावण्य लगेच आपल्या मनाशी बोलते की ही मुलगी खूपच कॉन्फिडन्समध्ये वागते, खूपच कॉन्फिडन्समध्ये बोलते, हिचं आता मला थोडंसं अर्णवच्या कानावरच घालायला हवं, असं म्हणत आता लावण्य ही अर्णवच्या रूममध्ये येते. अर्णव हा एकटाच बसलेला असतो, विचार करत असतो. तेवढ्यात आता तिथे लावण्य येते. लावण्य ही या आपल्या अर्णवला बोलते की ह्या वर्षी आपल्या ऑफिसमध्ये गणेश जयंती साजरी होणार आहे, आत्ता मी जस्ट चर्चा ऐकून आले. तेवढ्यात आता अर्णव लगेच बोलतो की ठरवलं कुणी हे? तर आता लावण्य लगेच बोलते की तुझी PA Ishwari Desai तिने. त्यावेळेस इकडे हा अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की माझ्या ऑफिसमध्ये उत्सव साजरी करणारी नेमकं आहे तरी कोणती?
ती कोण आहे असा एकटाच निर्णय घेणारी मला न विचारता, असं पण इकडे अर्णव खूप भडकत लावण्याला विचारतो. तर लावण्या बोलते की तुझी बहीण आहे ना, त्यांची परमिशन घेतली तिने, असं लावण्य जेव्हा ह्या आपल्या अर्णवला सांगते त्यावेळेस अर्णव खूप भडकलेला असतो, कारण लावण्याने अर्णव खूप भडकून दिलेला असतो. दुसरीकडे आता अर्णव हा पटकन इकडे या ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला बोलतो की कामाचं काय झालं. त्यावेळेस इकडे आपली ही ईश्वरी बोलते की सर आत्ताच मी नोटपॅड घेऊन तिकडे येत होते. त्यावेळेस आता इकडे अर्णव बोलतो की थोडं कामाशी काम केलं तर बरं होईल. तर जवळ लावण्य पण उभी असते. त्यानंतर इकडे अर्णव आता ईश्वरीला ऑफिसमध्ये जेवढे काही सर्व सप्लाईज असतात त्यांची लिस्ट आता ह्या आपल्या ईश्वरीला देतो आणि त्यांना हे सर्व काही मेल करण्यासाठी सांगतो. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे करते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की आज जे आज सर्व झालं पाहिजे. तर आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते, लावण्य तर आता ईश्वरीकडेच बघत राहते. त्यानंतर अर्णव बोलतो की हे सर्व संध्याकाळी 5 वाजायच्या आतमध्ये झालं पाहिजे. आता तर इकडे ईश्वरी बघू लागते, लिस्ट खूप मोठी असते, ईश्वरीला खूप टेन्शन येतं. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो सर हे 1,500 सप्लायर्स आहेत, कसं मी एवढं फास्ट करू हे सर्व काम, असं पण इकडे आता ईश्वरी टेन्शनमध्ये येऊन या अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की तुला करावंच लागणार आहे हे, आज जर हे काम दिलेल्या वेळेमध्ये झालं नाही तर तुझ्या आज ऑफिसमधील हा शेवटचा दिवस आहे असं समजायचं आणि तसंच डोळ्यासमोर ठेवून सर्व काम पूर्ण करायचं, असं पण अर्णव बिचाऱ्या ईश्वरीला खूप काही धमकावतो आणि लावण्याजवळ उभी राहून बघत असते. त्यावेळेस इकडे आता ही लावण्य आपल्या मनाशी बोलते की तू किती जरी प्लॅन प्रूफ करून इथे आली असली तरी मी तुझा तो कधीच सक्सेस होऊ देणार नाहीये. ही फक्त अर्णवच्या घरामध्ये घुसण्यासाठी हे सर्व प्लॅन करते, बाकी काही नाही या पोरीच्या मनात, असं पण इकडे ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी बोलते की 1,500 सप्लायर्सची ही लिस्ट आहे, मी कसं पूर्ण करू आणि काय करू, असं पण ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता शलाकाताई ही मार्केटमध्ये आलेली असते. तिला एक मुलगा दिसतो, तिला वाटतं की हा राजेश्वरच आहे. तर आता ही शलाका लगेच आपल्या मनाशी बोलते की हा राजेश्वर आहे, मी आता याला सोडणार नाही, असं म्हणत आता इकडे एका मुलाची शर्टची कॉलर जाऊन ही शलाका पकडते, परंतु तो दुसराच मुलगा असतो. तो बोलतो की कोण राजेश्वर. त्यानंतर आता इकडे ही शलाका आपल्या मनाशी बोलते की मी जर त्या नराधमाला शिक्षा देऊ शकले नाही तर काय करावं, प्रश्नसुद्धा शलाकाला पडलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी आपल्या तिथे टेबलच्या तिथे बसलेली असते आणि तिला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण एवढे 1,500 सप्लायर्स आहे त्यांना लिस्ट कशी पटकन पाठवायची. तेवढ्यामध्ये ईश्वरी विचार करते की आता हे तर करावंच लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता आपली मंजूताई जी असते ती ह्या ईश्वरीसाठी कडक कॉफी आणून देते आणि ईश्वरीला बोलते की घे ही कडक कॉफी आणि पे. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी तिला thank you ताई बोलते आणि मला खूप टेन्शन आलंय, हे सर्व गणू बाप्पाच्या भरोशावर सोडणार आहे मी, असं ईश्वरी आता ह्या अंजूला सांगते.
आता ईश्वरी ह्या मंजूताईंना सांगते की आज आपल्याला ऑफिसमध्ये गणेश जयंती साजरी करायची आहे, छान रांगोळी काढू, फुलांचं डेकोरेशन करूयात, लायटिंग करूयात, हे सर्व करूयात. बाप्पा आपण विराजमान झाले की त्यांना आपण छान गोड नैवेद्यासाठी शिरा बनवूयात, असं पण इकडे ही आपली ईश्वरी सर्वांना सांगते आणि सर्व ऑफिसमध्ये स्टाफला पण सांगते. सर्वजण या ईश्वरीकडे बघत राहतात, परंतु लावण्य तिथे असते. लावण्य ही ईश्वरीकडे बघत राहते. तर आता ईश्वरी लगेच बोलते की अंजलीताई आल्या होत्या ऑफिसला, त्यांनी सांगितलं त्यांना त्यांना चालेल हे सर्व, असं पण ईश्वरी आता सर्वांना बोलते आणि वरतून विचारते की सर्वांना आरती येते ना? तर सर्वजण आता ईश्वरीकडेच बघत राहतात. इकडे लावण्य जी असते, लावण्यसुद्धा आता ईश्वरीकडेच बघत राहते. मी आरतीसाठी घरामधून झांजा पण घेऊन येणार आहे, सर्वांना गणूबाप्पाचा आशीर्वाद मिळालाच पाहिजे, असं पण इकडे ही आपली ईश्वरी जेव्हा सर्वांना सांगत असते तेवढ्यामध्ये मंजूताई बोलतात की त्यासाठी पैसे लागतील बरं का. तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की हो मंजूताई, पैसे तर लागणारच आहे, परंतु सर्व काही आता गणू बाप्पाच बघून घेईल, काही काळजी करू नका तुम्ही ताई, सर्व ठीक होईल, असं पण ईश्वरी आता ह्या मंजूताईंना सांगते. तेवढ्यामध्ये लावण्य लगेच बोलते की एकदा AIR चांगला हिच्यावर भडकला ना मग हिची बडबड बंद होईल, तोपर्यंत ही अशीच बडबड करत राहील, असे लावण्य ही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच ईश्वरीला बोलते की काय चाललंय किती वेळचं, काम नसेल तर घरी निघून जा आणि काम असेल तर कामाला लागा, असं पण लावण्य ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी आता ह्या लावण्य बघत राहते. तेवढ्यामध्ये आता लावण्य ही त्या मंजूला सुद्धा तेथून काढून देते आणि ईश्वरीला लगेच बोलते की सात्विक फॅशन्स जेवढी सॅलरी देणार आहे तेवढंच काम करत जा, तू जास्तच बोलते, गल्ली बोळातलं काय इथे तुला एखादं मंडळ वाटलं की काय लगेच काय तर गणेश जयंती साजरी करायची म्हणे, असं जेव्हा आता ही लावण्य ह्या ईश्वरीला बोलते तर इकडे आता ही ईश्वरी खूप लावण्याकडे रागाने बघते. असं बघायला मिळतं की आता अंजली घरी येते. अंजली ही मामांना बोलते की आजी कुठे गेली, आजी दिसत नाहीये. तेवढ्यामध्ये आता अविनाश बोलतो की ती मंदिरात गेली आहे. अंजली बोलते की तिला एक आनंदाची बातमी द्यायची होती. त्यानंतर इकडे अविनाश बोलतो की नेमकं काय गुड न्यूज आहे सांगशील का? त्यावेळेस इकडे अंजली बोलते की आपल्या ऑफिसच्या तिथे गणू बाप्पाचं छान मंदिर आहे ना, तिथे गणेश जयंती साजरी करायची आहे, तिथे 12 जोड्या पूजेसाठी बसवायच्या आहेत, असं पण इकडे आता ही अंजली जेव्हा अविनाशला बोलते त्यावेळेस आता अविनाश बोलतो की आपले 2 जोड्या तर घरातल्याच आहे, परंतु जावई बापूंना आपल्याला सुट्टी मारावी सांगावी लागेल तरच आपल्याला ह्या पूजेसाठी जाता येईल, असं पण इकडे अविनाश या अंजलीला सांगत असतात. तेवढ्यामध्ये मामी तिथे येतात.
त्यानंतर इकडे आता ऑफिसमध्ये स्टाफ जो असतो हे सर्वजण 500-500 रुपये या ईश्वरीकडे देतात आणि बोलतात की आम्ही देतो 500 रुपये, कारण आपल्याला हा गणेश जयंतीचा कार्यक्रम साजरा करायचा आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की बरं दादा ठीक आहे, आपलं आता हे सर्व गणू बाप कृपेमुळेच होणार आहे, असं पण इकडे ही ईश्वरी या आपल्या ह्या दादांना सांगते. तेवढ्यात आता इकडे ईश्वरीला काम पेंडिंग असल्याची आठवण येते. ईश्वरी बोलते की नाही नाही, हे काम मला पूर्ण करावं लागेल. आता इकडे अविनाश या अंजलीला सांगतो की आता काय खूप छान ऑफिसच्या तिथे गणेश जयंती साजरी होणार म्हटल्यावर काही विचारायलाच नको. तेवढ्यात अंजली बोलते की मला ती ईश्वरी भेटली होती, आपल्या घरी नव्हती आली का त्या दिवशी, तिने ही कल्पना मला सुचवली, असं पण इकडे अंजली अविनाशला सांगते. वल्लरी ही सर्व काही ऐकत असते. तेवढ्यामध्ये अविनाश बोलतो की कल्पना खूप छान आहे, परंतु आपल्या अर्णवला चालेल का? तेवढ्यामध्ये अंजली बोलते की करावं लागेल त्याला आपल्याला कसं तरी कॉम्प्रोमाइज. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की आता करूयात आपण हा उत्सवाचा कार्यक्रम. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की आजपर्यंत ऑफिसमध्ये कधीच कार्यक्रम साजरा झाला नाही आणि आज तर काय वेगळंच ऐकू येते, असं मामी आपल्या मनाशी बोलतात. हा अर्णव आता तिथे येतो आणि अर्णव आता जी काही ही गणेश जयंतीची तयारी सुरू असते, जिचे काही फुलांचे हार लावलेले असतात, हे स्वतः हार अर्णव आता तोडून टाकतो. सर्व स्टाफ बघत असतो आणि अर्णव ईश्वरीवर खूप भडकतो. अर्णव ईश्वरीला सांगतो की तुला काय सांगितलं होतं, हे काही चालणार नाही इथे, म्हणून कशाला तू हे करतेस, असं म्हणत अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. तुला काय सात्विक फॅशनचं हे ऑफिस काय गणेश मंडळ वाटलं की काय लगेच तू इथे तयारी सुरू केली, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. मला हे अजिबात माझ्या ऑफिसमध्ये चालणार नाही, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे अर्णव लगेच भडकतो. अर्णव बोलतो की तुला ही परमिशन कोणी दिली? माझ्या ऑफिसमध्ये काय करायचं आणि काय नाही हे डिसिजन शेवटी माझं आहे आणि तू मनानेच लगेच लागली की सर्व तयारी करायला. तर ईश्वरी बोलते की मी अंजली ताईंना विचारलं होतं. तर आता अर्णव बोलतो की माझ्या घरातील माणसांना ही परमिशन मी दिलेली नाही आहे आणि तू कुणाला विचारून परमिशन घेतली? त्यावेळेस आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो देवाचे कार्यक्रम करण्यासाठी कशाला कुणाची परमिशन लागते, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते त्यावेळेस अर्णव लगेच बोलतो की ते मला जास्त शिकू नको तू. तर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो हे जे काही जग आहे ना तेच गणूबाप्पाचं आहे, जागेचं काय बोलता तुम्ही, असं ईश्वरी हसतच आता अर्णवला उत्तर देते. अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यावर ईश्वरी बोलते की गणू बाप्पाच्या मनात जर असेल ना तर हे सर्व होणार म्हणजे होणार. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की माझ्या ऑफिसमध्ये गणपती अजिबात बसणार नाही, असं अर्णव आता आपला फायनल निर्णय या ईश्वरीला सांगतो. आणि हे जर झालं तर स्वतः मी तुझ्यासोबत त्याची पूजा करेल, हे जर झालं तर, असा शब्दसुद्धा आता अर्णव ईश्वरीला देतो. परंतु हे जर नाही घडलं तोच दिवस तुझा ऑफिसमधील शेवटचा दिवस असेल, हे पण समजून घे तू, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर समोर आता लावण्य उभी असते.
तर ईश्वरी अर्णवला बोलते की कबूल आहे मला हा निर्णय. आणि आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. आता तुम्ही पण सर शिकून घ्या श्री गणेशाची पूजा कशी करायची ती, असं पण ईश्वरी अर्णवला सर्वांसमोर बोलते. तर अर्णव लगेच बोलतो की हा जो काही तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तो तुझ्याजवळच ठेव. ईश्वरी पण अर्णवला बोलते की आता गणू बाप्पाची काय मर्जी आहे ते पण लवकरच कळेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आपली ईश्वरी घरी येते आणि ईश्वरी आता घरी आल्यानंतर या राकेशला बोलते की मला तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. तर राकेश बोलतो की बोला ना. तर ईश्वरी बोलते की आमच्या ऑफिसमध्ये एक लेडीज आहे, त्यांना त्यांच्या नवऱ्याने खूप फसवलेलं आहे, फसवणूक करून निघून गेलेला आहे, तेव्हा त्यासाठी तुमची मदत पाहिजे, बाकी काही नाही. असं पण इकडे ही ईश्वरी जेव्हा राकेशला बोलते त्यावेळेस राकेश बोलतो की काय आहे त्या लेडीजचं नाव? तर आता ईश्वरी लगेच बोलते की शलाका पाठक. आता शलाका पाठकचं नाव ऐकताच राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेशला खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता राकेश हा खूप दारू पित असतो आणि राकेश हा दारू पित असताना आपल्या मनाशी बोलतो की आता शलाका पाठक आणि ईश्वरी दोघी एकाच ऑफिसमध्ये काम करण्यासाठी दोघी राहिल्या नाही पाहिजे. मी काही करून त्या दोघीतली एक जणीन तरी ऑफिसमधून बाहेर काढणार, नोकरी सोडायला भाग पाडणार, असा राकेश दारू पित असताना आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता अर्णव ईश्वरीला ह्या प्लॅनमुळे या अंजलीला सांगतो की एक काम कर, तू त्या मुलीला अजिबात काही म्हणू नको आणि काही प्लॅन पण करू नको, तू थोडीशी तिच्यापासून अलर्ट राहा, असं पण इकडे हा अर्णव आपल्या अंजलीला सांगतो. तर अंजली आता ह्या अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.